दिनांक 12/12/2025 शुक्रवार रोजी भिमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्ररत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक महानगरपालिका आयुक्त सौ मनीषा खत्री यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलंय. निवेदनाचा आशय असा आहे की प्रभाग क्रमांक 16 येथील फेम टॉकीज सिग्नल ते आगर टाकळी गावापर्यंतच्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले असून खड्ड्यांमुळे अपघात होत आहे. मागे तक्रार केल्यानंतर तात्पुरते माती व मुरूम टाकून खड्डे बुजवण्याचे नाटक केले, परंतु आतापर्यंत सर्व माती व मुरूम निघून गेला आहे व अधिक खड्डे पडले आहेत. तरी सदर खड्डे बुजवण्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कडक कारवाई करण्यात येऊन खड्डे बुजवण्याचे आदेश देण्यात यावे असे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी भिमटोला सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्ररत्न अनिलभाई गांगुर्डे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यशवंत टिल्लूभाई साळवे, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर बहाळकर, सामाजिक कार्यकर्ते जनार्दन गांगुर्डे, जिल्हा नेते पांडुरंग कांबळे, युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, नाशिक, ओझर.